स्ट्रेट बॅटेड स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न होता.
Dot ball.
फुल
Dot ball. Wicket.
हलक्या हाताने दिशा दाखवण्याचा प्रयत्न होता सॅम्युअल.
Dot ball.
इथे बिगेट करण्याच्या प्रयत्नांमध्ये आपण पाहतोय.
Wicket.
इथे क्षेत्ररक्षक दिवेश पारवे. फेकी सुद्धा झाली मयूरच्या माध्यमातून.
एक रन.
धीम्या गतीचा चेंडू क्षेत्ररक्षक आहे तिथे.
एक रन.
इथे सुद्धा कडन बॉलच्या माध्यमातून जावं लागणार.
Wicket.
अजून एक चांगला चेंडू, धुंडो धुंडो रे साजना टप्पा.
Dot ball.
अजून एक चांगला चेंडू आपण पाहतोय सागर.
One D.
इथे मात्र क्लासिकल लेग स्पिन आपण पाहतो. व्हाईट Ball जरी असला अजून एक चांगला बॉल आपण पाहतोय.
Wicket. Dot ball.
या इथे मात्र चांगला क्षेत्ररक्षण, रिले फिल्डिंग मध्ये कॅच पूर्ण झालाय का याच्यासाठी आपण कोणते रोहन साळुंके.
एक रन आहे आत्ताचा.
अजून एक चांगला बॉल क्रिएट झाला.
विकेट.
अजून एक लेगस्टिकच्या जास्त बाहेर यावेळेस आहे.
विकेट.
हॅट्रिक या स्पर्धेची कंप्लीट करेल का? प्रयत्न तर तेच होते. रनआउटचा खतरा आहे.
एक run. Wide ball.
Down the leg side यावेळेस स्टेप आउट केलाय. रनआउटची संधी. अक्षय थोडस
Dot ball.
Cut करण्याचा प्रयत्न, रनआउटची संधी. तिथे क्षेत्ररक्षक अक्षय कव्हरसाठी आला होता.
एक रन.
सागरला अटॅक मध्ये बोलण्यात आलंय.
एक रन.
सागरचा
नो बॉल आहे आत्ताचा.
इथे मध्ये ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न रोहन.
एक रन.
पुन्हा एकदा स्वीप करण्याचा प्रयत्न होता.
Dot ball.
कुठेतरी धावफलक स्टेप आउट करण्याचा प्रयत्न होता. पुन्हा एकदा विकेट किपर
विकेट.
हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न होता. कहीं पे निगाह है कहीं पे निशाना का नॉन साइड
एक रन.
विकेट किपरच्या माध्यमातून थोडं फंबल, जिथे सिंगल होतं तिथे दोन धावा खर्च होतील का?
एक run plus wicket.
Lock करण्याचा प्रयत्न
विकेट.
लागणार आहे. पहिल्या चेंडूवरती straight batted stroke Divesh Parve.
Dot ball. Wide ball.
यावेळेस Pressure सुरुवात करतोय. बॅकफुटवरती जाऊन स्वतःला ऍडजस्ट केलं. चांगलं कॉलिंग आपण तेरा धावांचा पाठलाग करायचा होता आपण पाहिलं.
Dot ball. Dot ball.
अजून एक चांगला बॉल, संधी निर्माण झाली होती तिथे. आनंद लोके थोडीशी चुकी.
Dot ball.
इथे फटका चांगला आहे. सुरेश सरोच्या फळीतून येतोय हा दमदार.
चार रन.
पुन्हा एकदा बॅकफूट वरती कट केलाय, जागा बनवली स्वतःला.
चार रन.
सनीला आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय आणि सामना श्री स्वामी समर्थ अंधेरी सिंगल हँडेडली जिंकतोय.
चार रन.
हडलं.